नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 9 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बाजार समिती गंगाखेडमध्ये 12,500 रुपये तुरीचा बाजारभाव निघालेला असून बाजारभाव बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये वाढताना दिसत आहे. गंगाखेड या ठिकाणी 12,000 कमीत कमी, सर्वसाधारण दर 12,000 आणि जास्तीत जास्त दर 12,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतरची पुढील बाजार समिती या ठिकाणी येत आहे तेल्हारा, जिल्हा अकोला. या ठिकाणी कमीत कमी दर 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,510 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,010 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल उशिरापर्यंत बाजारभाव निघालेला आहे. येत्या काही महिन्यामध्ये तुरीचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता मार्केट एक्सपर्टकडून सांगण्यात आलेला आहे. तर अशाच नवनवीन हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.